नमस्कार मित्रमंडळी, तर आज आपण बनवणार आहोत gajaracha halwa. त्यासाठी मी इथं गाजराचा खीस करून घेतलेला आहे, बदाम घेतलेले आहेत, इथं वेलची पावडर करून घेतलेली आहे, साजूक तूप घेतलेलं आहे जे आपल्याला लागणार आहे. बदामाचे मी इथे काप केलेले आहेत. आता कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत साजूक तूप. हे मी घरी बनवलेलं तूप आहे. तर पाहू शकता तुम्ही की आपण इथे 5 ते 6 चमचे तूप घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये gajaracha halwa मिक्स करणार आहोत. तर गॅस जास्त म्हणजे हाय फ्लेमवरती ठेवायचा नाही, स्लो फ्लेमवरती ठेवून आपण याला परतवून घेणार आहोत. तर सुरुवातीला gajaracha halwa फक्त हलवून घ्यायचा म्हणजे परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळीकडून तूप लागलं जातं आहे व्यवस्थित. त्यामुळे व्यवस्थित हलवून घ्या सगळ्या बाजूंनी. आणि त्यानंतर जेव्हा आपल्याला याला कलर आल्यासारखं वाटतं, जेव्हा तुपात परततो, त्यानंतर आपण याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तर हे बघा इथे कलर आलेला आहे. तुपात परतल्यानंतर त्याला कलर असा येतो. तर हे साखर ॲड केलेली आहे, ही सुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि ती विरघळत आल्यावर थोडी थोडी वरती राहिल्यानंतर याच्यामध्ये आपण वेलची पावडर, बदाम, जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे जे अवेलेबल आहे ते मी टाकत आहे. तर आपला हलवा खूप टेस्टी होतो अशा पद्धतीने केल्यानंतर. तर तुम्ही कशा प्रकारे करता हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आपला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for my watching videos and your supports. तर आपण याच्यामध्ये आता दूध ॲड करणार आहोत, जे अर्ध्या वाटीला पण कमी आहे. आपण दूध याच्यामध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित हलवून घेऊया. त्यामुळे आपली साखर पूर्णपणे विरघळली जाईल.
आपला हा हलवा 1-2 दिवस टिकतो, तर तुम्ही पण हा ट्राय करून पहा, तुम्हाला पण ही रेसिपी नक्की आवडेल. तर तुम्ही पाहू शकता आपलं दूध पण आटत आलेलं आहे त्याच्यामधलं. हे व्यवस्थित हलवत राहायचं आहे आणि मध्ये 5 मिनिटासाठी मी झाकून वाफलवून छान निघतो आपला gajaracha halwa. याच्यामध्ये आपण ॲड केले बदामाचे काप. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपला हा टेस्टी gajaracha halwa ताट ठेवून बघा एक 5 मिनिटासाठी ठेवायचं. गॅस स्लो फ्लेम ठेवायची आहे आणि व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. तर आपला gajaracha halwa रेडी झालेला आहे. पाहू शकता तुम्ही खाली आपलं दूध सगळं आटून गेलेलं आहे. तर याच्यावरती आपण वेलची पावडर टाकायची आहे. आपला तयार झालेला असल्यानंतरच वेलची पावडर ॲड करायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर हे सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर हा थंड होऊन द्यायचा आहे व्यवस्थित आणि 1-2 दिवसासाठी हा राहतो, फ्रीजला व्यवस्थित राहतो. त्यामुळं आपला हा gajaracha halwa खूप सुंदरसा टेस्टी लागतो. तर हे पाहू शकता तुम्ही आपला gajaracha halwa तयार झालेला आहे. तर हा थंड झाल्यानंतर तुम्ही व्यवस्थित एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि लगेचच खाल्ला तर बेस्टच. तर हे बघा आता सगळं आपले छान झालेलं आहे gajaracha halwa. तुम्हालाही आवडेल, नक्की करून ट्राय करून पहा.